पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, भाजपने जवळपास 9 वर्षामध्ये या दोन्ही शहरामध्ये आपलं अस्तित्व चांगलंच निर्माण केलं. त्यातच महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आपल्यासमोर कुणी विरोधकच नाहीत अशी परिस्थिती तयार केली. पण अजित पवारांनी इथे भाजपसाठी आव्हान निर्माण केलं. परंतु अजित पवारांना भाजपनं चांगलाच दणका दिलाय. पुण्यात भाजपने 50 जागा घेतल्या असून पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. पण अजित पवारांना नेमक्या किती जागावर आघाडी मिळाली, पुण्यात स्ट्रॉंग असणारी काँग्रेस कुठे आहे, कोण विजयी झालंय, सगळं बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय विषय चौकातला. पुण्यामध्ये सध्याच्या आकड्यानुसार भाजप 54 जागावर, अजित पवारांची राष्ट्रवादी फक्त 7 जागावर, शरद पवारांची राष्ट्रवादी 2 जागावर, काँग्रेस 4, तर शिंदेंची शिवसेना 2 जागावर आघाडीवर आहे. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे आतापर्यंत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या पदरात काहीच पडलं नाही. या पक्षांना अजून तरी कुठल्याच जागेवर आघाडी मिळालेली नाही. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपने पुण्यात 97 जागा जिंकल्या होत्या, पण त्यापेक्षा जास्त जागा जिंकण्यासाठी भाजपने जोर लावला. आता हा जोर निकालात सुद्धा दिसून येतोय. मतमोजणीच्या पहिल्या 3 तासातच भाजपने आपली आघाडी 50 पेक्षा जास्त जागावर नेली होती. पुण्यात ठिकठिकाणी भाजपच्या विजयी नगरसेवकांनी गुलाल उधळायला सुरुवात केली. पुण्यामध्ये रिझल्ट काय आला ते बघूया. भाजपने प्रभाग क्रमांक 20 मधून पहिल्या विजयाची नोंद केली. इथं प्रभाग क्रमांक 20 शंकर महाराज मठ बिबेवाडीमधून भाजपचे 3 उमेदवार विजयी झाले. भाजपचे राजेंद्र शेळमकर, तन्वी दिवेकर, मानसी देशपांडे यांनी विजय मिळवला. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरव घुले यांनी भाजपचे महेंद्र सुंदेचा यांचा पराभव केला. तर प्रभाग क्रमांक 36 सहकारनगर पद्मावतीमधून भाजपचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. इथून भाजपच्या महेश वाबळे, शैलजा भोसले, सई थोपटे आणि वीणा घोष यांचा विजय झालाय. आणि इथली धक्कादायक गोष्ट म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप, शिंदेच्या शिवसेनेचे नेते आबा बागुल, राष्ट्रवादीच्या अश्विनी कदम यांचा धक्कादायक पराभव झालाय. पुण्यात अजित पवारांनी प्रचंड ताकद लावलेली असताना देखील त्यांचे शहराध्यक्ष त्यांचा स्वतःचा प्रभाग वाचवू शकले नाहीत, ते स्वतःही पराभूत झालेत. तर पुण्याचे प्रभाग क्रमांक 25 मध्ये उमेदवार आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यामध्ये बाचाबाची झाली. इथे तब्बल 1 तास मतमोजणी बंद होती. राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी मतमोजणीवर आक्षेप घेतला. त्यांनी मशीन आणि आपल्याला दिलेली यादी बदलण्यात आली असा आरोप केला. त्यानंतर इथे मोठा गोंधळ पाहायला मिळाला. निलेश अंडे, रुपाली पाटील, अमृता भोकरे या उमेदवारांनी निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा केली.
पुण्यात प्रभाग क्रमांक 18मधून काँग्रेसचे प्रशांत जगताप यांनी बाजी मारली. त्यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीचा राजीनामा देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या विरोधात माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांचे पुत्र अभिजित शिवरकर यांचं आव्हान होतं. पण जगताप यांनी हे आव्हान मोडून काढलं आणि विजय मिळवला. पण त्यांच्या आई रत्नप्रभा जगताप मात्र पिछाडीवर आहेत. एका बाजूला भाजपने अनेक प्रभागामध्ये 4-0 अशी आघाडी घेतली असली तर या प्रभागात भाजप मोठ्या पिछाडीवर आहे. प्रभाग क्रमांक 33 मध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी 3 जागावर तर भाजप एका जागावर आघाडीवर आहे. भाजपने पुण्यात मोठी मुसंडी मारत अजित पवार ज्या जागा हमखास जिंकतील अशी चर्चा होती तिथेच अजित पवारांना दणका दिलाय. विशेष म्हणजे बापू नायर, जयश्री मारणे हे अजित पवारांचे उमेदवारही पिछाडीवर आहेत. पिंपरीमध्ये भाजपने खूपच मोठा आकडा गाठलाय. भाजप सध्या 70 जागावर आघाडीवर आहे. इथे अजित पवारांना 40 जागावर आघाडी मिळाली असली तरी अजित पवारांच्या सत्ता स्वप्नांना भाजपने सहज सुरुंग लावलाय. भाजप 70, अजित पवारांची राष्ट्रवादी 40 आणि शिंदेंची शिवसेना 6 तर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि मनसे प्रत्येकी एकाच जागेवर आघाडीवर आहे. आता हा शरद पवारांचा जुना बालेकिल्ला असला तरी इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा शिंदेंच्या शिवसेना जास्त जागावर आघाडीवर आहे. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांनी आपापल्या जागावर आघाडी घेतली असली तरी संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात मात्र अजित पवारांची राष्ट्रवादी बरीच मागे पडली आहे. मुळात अजित पवारांनी पिंपरी चिंचवड हा आपल्या प्रतिष्ठेचा विषय केला होता. आपल्या राज्यातली सत्ता पणाला लावली आणि ज्या महेश लांडगेंना राजकारणात पुढे आणलं त्या लांडगेंना अंगावर घेतलं. पण महेश लांडगेंनीच अजित पवारांना धक्का दिला, कारण पिंपरी चिंचवडमध्ये वन साइड भाजप चालली. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या या कलांबद्दल आणि निकालांबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.